हे बघ गमू एक नंबर. हो थांबा जरा, लुक दाखवा. खतरनाक एक नंबर विषय झाड. आय शबाश. दुसरं दुसरं एक एक मिनिट, दुसरं दुसऱ्या घरातला केलं पण बघा, दोनशे रुपये. आता वाजले किती? तर नमस्कार मित्रांनो, मी Umesh Chandrakant Dhurye स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचे ओढ कोकणाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ थोडी लॉंग होईल कारण मला सर्व त्याच्यामध्ये सॉंग्स कॅप्चर करायचे आहेत आणि ते सर्व तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे अचानक अचानक आपल्या पब्लिक लोकांचं खेळेगाड्याचा मन झाला आहे. तर आता बघताव ते लोक सगळे पुढे गेले आहेत, तर मला पण मागून जायचं आहे. तर ह्या साईडून जातो त्याच्या मागून मागून. तर तुम्हाला कोकणातले खेळे काय असतात ते ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला समजेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. ते बघा सगळे पब्लिक भेंडी सगळे हौशी कला मंडळ. हा गुरुद्यातला मेन माणूस आहे.
कोण औषध म्हणतात आहे? आमदार आहे.
आता किती आमदार आहे सगळे.
त्या गमूचा काढ पहिला ती.
गमू कुठं आहे?
ए गमू थांब रे. हे सगळ्यांना नाही, ती माझी एकट्याची जायची.
सगळे
गमू थांब जरा.
भरपूर पब्लिक आहे भेंडी. एक हाऊस असते शिमग्याला, हे वेगळीच हाऊस.
जरा गमू.
गमू कुठे आहे? ए भाई गमू गमू थांबा, तुम्हाला गमूचा इंट्रोड्यूस करून देतो. हे बघ गमू एक नंबर. हो थांबा जरा, लुक दाखवा. खतरनाक एक नंबर विषय झाड. राडा एकदम खतरनाक लाईट बीट एक नंबर आहे, विषय झाड आहे.
देवाला आळवितो या क्षणाला रंग देवाला आळवितो या क्षणाला.
दुसरं दुसरं एक एक मिनिट, दुसरं दुसऱ्या घरातला केलं पण बघा दोनशे रुपये. आता वाजले किती? एक नंबर. वाजले किती? आता वाजले दहा चाळीस आणि आता फक्त म्हणजे अजून किती घरं घ्यायच्यात, रात्रभर फिरायचे ती बघा. एक वेगळीच खतरनाक मजा असते शिमग्याला. होलियो हा होलिया बोलायचं कारण का, जिथं घरात सगळेजण झोपले असतील ना तर त्यांना जागा करण्यासाठी होलिया मोठ्या मोठ्यानं बोलायला लागतं. तिथला पब्लिक नंतर मग जागा होता त्या घरात घरातलं. तर तिसऱ्या घरामध्ये इंटार एका बाजून खदलवतील अशा साठ.
नृत्य कलेच्या नटेश्वरा
बास, मस्त आवाज आला, खतरनाक. तिसरा घर कंप्लीट. शंका सोडायसाठी इथे तिसऱ्या गल्यामध्ये शंभर रुपये, एक नंबर कामच फिट.
शंभर.
<laughs> चला चौथा घराला आता. जशी घरं घरं वाढत जातात तशी एक एक नट नटणी ऍड होत जातात. हे बघा आता हे वाकड्या, अजून कोण आहे? <laughs> पेंद्या पेंद्या, अजून कोण आहे? हा धनुराई कोण आहे? दोन नट ऍड झाले त्याच्यामध्ये आता.
अरे आलं तिकडे गेलं होत. अरे काय गेलं तिकडं? अरे येत येत वाकड्या रे वाकड्या. अरे ये.
अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या नवलाई देवीचा सोन्याचा तुरा रे.
टाळ वाजती राणी मृदुंग टाळ वाजती.
टाळा वाजती राणी मृदुंग, टाळा वाजती रणाला, टाळा वाजती राणी मृदुंग, टाळा वाजती रणाला. शिवगौरीच्या गणाला माझे नमन आहे, शिवगौरीच्या गणाला.
आय शबाश! ए!
शाबास! मोलिय! दमलाव काय? वा. तर मित्रांनो आजचा आताचा हा घर शेवटचा होता. तर शेवटच्या घरामध्ये आपण नमन नाचवला, तर मजा आली. खतरनाक अशी एकदम वेगळीच अनुभव असतो हा. तर आता व्हिडिओला आपण इथे एंड करत आहोत, कारण सगळं आता आता आपल्या घरी जाणार आहात. तर व्हिडिओ आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच. चला बाय.